दोन वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महापालिकेतील एक हजार सातशे सत्तर कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. या भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे, तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नियुक्तीपत्र देत कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे. पदभरती एक हजार सातशे सत्तर असली तरी त्यासाठी लाखोनी अर्ज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे. राज्य सरकारनं महाराष्ट्रातील सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील रिक्त जागा भरण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेतील रिक्त पदांची भरती करण्यासही हिरवा कंदील मिळाला आहे. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या चार हजार पाचशे रिक्त जागांपैकी एक हजार सातशे अडतीस जागा भरल्या जाणार. मात्र हा अध्यादेश निघाल्यानंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची पदंही रिक्त झाल्यानं ठाणे महापालिकेनं आता एक हजार सातशे सत्तर पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्वाधिक भरती ही आरोग्य विभागात होणार आहे. शिवाय अभियांत्रिकी, अग्निशमन दलात कर्मचारी भरती होणार आहे. भरती प्रक्रिया लवकर मार्गी लागावी यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. पण मध्यंतरी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमुळे सहा महिने भरती रखडली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, पण त्याआधी ही भरती प्रक्रिया मार्गी लावण्याच्या हालचालींना वेग आलाय. पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात भरतीसंदर्भात जाहिरात वर्तमानपत्र आणि पालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल. गणपतीनंतर थेट परीक्षा होऊन दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं नवीन कर्मचाऱ्यांना रुजू करण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवर काम करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना ही सुवर्णसंधी असणार आहे.